नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर येथे श्रीराम मंदिराचा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात साजरा. बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, ब्राह्मणाळी, शहापूर येथील श्रीराम मंदिर देवस्थान येथे श्रीराम लल्ला विराजमान उत्सव समितीच्या वतीने प्रथम वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजन सायंकाळी साडेपाच वाजता करण्यात आले होते, ज्यामध्ये कीर्तन, महाआरती, रामभजन आणि महाप्रसादाचा समावेश करण्यात आला होता. सुमारे शंभर ते एकशे पंचवीस वर्ष जुने असलेल्या या ऐतिहासिक मंदिराची प्राणप्रतिष्ठा एकोणीसशे सहासष्ट साली कसारामधील शेठ बागेसर अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आली होती. गतवर्षी वीस जानेवारी बावीस चोवीस रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्र बालरूपात जन्मभूमीत विराजमान झाले. या अलौकिक घटनेच्या स्मरणार्थ श्रीराम मंदिराचा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन श्री रामलल्ला उत्सव समितीने केले होते. सोहळ्यात असंख्य भाविक सहभागी झाले होते. या उत्सवाच्या निमित्ताने शहापूरकरांनी एकत्र येऊन रामभक्तीचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी राम मंदिर देवस्थानच्या पदाधिकारी व सहकार्यांचे विशेष योगदान होते. यावेळी नगरपंचायत शहापूर येथील नगरसेविका सौ मिताली मयुरेश भोपतराव यांनी मोलाचे सहकार्य केले. या मंगलमय सोहळ्याने शहापूरकरांच्या मनात भक्तीचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.